जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती येथे ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. जत पंचायत समिती येथे ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समितीचे जतचे कक्षाधिकारी सुषमाताई मदने मॅडम यांनी सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व उपस्थितीत सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाप्रसंगी कुमारी सानिका खरात हिने अतिशय अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी अधीक्षक सचिन चव्हाण, अधीक्षक विनायक कोळी, विस्तार अधिकारी तुळशीराम संकपाळ, बांधकाम विभागाचे शाखा अभियंता कांबळेसाहेब, लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संतोष गरुड, लेखा कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय कोकरे, सिकंदर मकानदार, निखिल कोळी, शिवा मदबावी आदी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्ताविक व सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कॅस्ट्रावी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय आर डी कांबळे साहेब यांनी केले.
रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करते मी तुम्हाला सावित्रीबाई. विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करते मी तुम्हाला सावित्रीबाई. पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. ज्ञानमतीच्या साखळदंडांनी जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञान संवर्धनाची पहाट प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.